हॅलो गाईज, तर उजाळा लहानपणीच्या आठवणींना या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जर तुम्ही रिलेट केलं तर तुमच्या लहानपणीच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर आजचा टॉपिक आहे घंटी वाजवायचा. घंटी शाळेत असताना कसं असायचं, एक वाजायला आले की पोरं एकदम एक्सायटेड, एकची बेल दोनची बेल असायचं ना, तर पोरं एकदम एक्सायटेड की गुरुजी एक वाजले, घंटा वाजवायला जाऊ. आणि मग गुरुजी म्हणणार की हा जा. आणि मग जो घंटा वाजवायला जाईल तो एकदम जोशमध्ये त्या दिवशी, की एकदम नाही का आजची घंटा मी वाजवली, आज मी घंटा वाजवली. आणि जो क्लासचा मॉनिटर असेल एकदम पळत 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 पळतच घंटा वाजवायला गुरुजी जा बोलले की ह्या माणसाची एनर्जी एकदम, मुलाची एनर्जी एकदम फास्ट, पळत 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 जायचं, ते घंटेच्या तिथलं ते मोठं ते हे घ्यायचं, लोखंडी असायचं, त्यांना टन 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 टन, ज्याच्याकडे जास्त एनर्जी तो जास्त वेळ वाजवायचा. मग सगळी शाळा खुश त्याच्या घंटेमुळं. असं आमच्या शाळेत खूप चालायचं. तुमच्याकडे होती का ही कॉन्सेप्ट घंटा वाजवायला? कारण आमच्या मराठी शाळेत शिपाई वगैरे कोण नव्हतं, पोरच सगळं करायची स्वच्छता, पोरच गुरुजी सगळे मिळून कंबाईनली आम्ही छान करायचो सगळं.